Ambedkarite Buddhist Communities Empowerment या ग्रुपची टीम आज ओझरखेड धरणावर आलेली आहे. या धरणावर येत येत असताना म्हणजे ठरवून आज आमची टीम धरणाला भेट देण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी हे धरण पण तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर निसर्गरम्य आजचं वातावरण आहे. आजचा रविवार आज ओझरखेड धरणावर घालवण्यासाठी आम्ही निघालो आहे नाशिकवरनं. जवळपास 30-40 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही धरणावर पोचलो. बरं झालं आज पावसाची पण उघडीप झालेली आहे, रिपरिप कुठं नाही आहे पावसाची, त्यामुळे धरणाचा परिसर अतिशय शांत झालेला आहे. धरणावर भेट देण्याचा उद्देश म्हणजे मासे खाण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाही आहे किंवा मौजमजा करण्यासाठी इथं आलेलो नाही आहे. एक व्यावसायिक स्वरूप, व्यावसायिकतेच्या दृष्टीनं या आजच्या या धरणाला भेट देण्याचा उद्देश आहे. व्यावसायिक म्हणता म्हणजे काय, तर भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या सामूहिक प्रयत्नातनं मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाची काही योजना आहे. त्या योजनेचा अभ्यास तर करतोयच आम्ही, पण ह्या योजनेचा फायदा आपल्या बुद्धिस्ट लोकांना कशा प्रकारे घेता येईल, या आपल्या बुद्धिस्ट कम्युनिटीच्या लोकांना कसं व्यावसायिकतेमध्ये संपन्न करता येईल, तो हा Ambedkarite Buddhist Communities Empowerment ग्रुपचा उद्देश आहे. आता हे जे समोर तुम्ही बघताय ना, हे बघा काहीतरी वेगळं दिसतंय, पण हे वेगळं नक्कीच नाही आहे. तर याला केज फिशिंग असं म्हणतात. ह्या ज्या हां यामध्ये जे काही ब्ल्यू कलरचं दिसतंय ना, या प्लास्टिकच्या केजेस आहेत आणि त्यामध्ये नेट टाकून यामध्ये माशांची पैदास केली जाते. यात मत्स्यबीज सोडून शासनाच्या योजनेतनं ठराविक मोठा प्रोजेक्ट आहे हा, जवळपास 10-15 केजेसचा मोठा प्रोजेक्ट आहे आणि याला भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर जवळपास आम्ही धरणापर्यंत पोचलो आहे आणि सोबतीला आमचे पँथर्स, Ambedkarite पँथर्स गणेशभाई गांगुर्डे, ते आताच त्यांचा अभ्यास चालू झाला आहे.
पॅन्थरचं नाशिक जिल्ह्याचं अध्यक्षपद ते भूषवतात.
सर्वांना सविनय जय भीम.
जो आपल्यासोबत अजून दाखवतो मी तुम्हाला, एक एक करून दाखवतो, म्हणजे तुमची उत्कंठा शिगेला पोचली पाहिजे का हे सगळे इंटलेक्च्युअल कम्युनिटीचे लोक आहे, बुद्धिस्ट कम्युनिटीचे. प्रवीणजी थुल,
जय भीम सर्वांना.
हे वर्धेहून आहेत पण नाशिकमध्ये आता स्थायिक झाले. आणि दुसरं अजून एक व्यक्तिमत्व तुम्हाला दाखवतो, चिरतरुण व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाकडे बघून आपल्याला पण एनर्जी, ती ऊर्जा मिळते. जगदेव हिवाळे दादा,
जय भीम सर्वांना.
या आहेत रिटायर्ड पर्सन, एअरफोर्समध्ये 20-25 वर्ष सेवा केली, 40 वर्ष सेवा दिली.
40.
अरे वा. आणि आता त्यांनी ठरवलं आहे का आपल्या समाजाला स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि ते त्या या कामाला लागले.
हा प्रकल्प इथून बुलढाणा जिल्ह्यात न्यायचा.
आणि हा बुलढाणा जिल्ह्यामधील आपल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना त्याचा फायदा करून द्यायचा असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याला यश आलं पाहिजे.
हां, आणि त्यांचं म्हणणं आहे की आता तरुण पिढीला आपण याच्यात वळू, कारण आपल्या आंबेडकर बुद्धिस्ट कम्युनिटीचा हा पिढीजात काही व्यवसाय नाही आहे. त्यामुळे आपलं जे काही सर्व काही आहे ते आरक्षणाच्या जोरावर नोकरी मिळवणं आणि त्या नोकरीच्या भरोशावर उदरनिर्वाह करणं. आणि एकंदरीत आजची देशातली जी परिस्थिती बघता आरक्षण धोक्यात आलेलं आहे, आपली नोकरी धोक्यात आलेली आहे, आपल्याला नोकरी मिळते की नाही हाही मोठा गंभीर प्रश्न आहे. येणाऱ्या पिढीचं भविष्य खराब आहे. आणि बुद्धिस्ट कम्युनिटीचं व्यवसायामध्ये सबलीकरण करण्याचा चंग आम्ही बांधून उतरले का ह्या बुद्धिस्ट कम्युनिटीचे उद्योग उभे राहिले पाहिजे, धंदे उभे राहिले पाहिजे, नोकरी करणारा समाज न बनता नोकरी देणारा समाज हा वर्ग बनला पाहिजे, असा आमचा प्रयत्न आहे. आणि मी स्वतः रामनाथ डोंगरे, जय भीम. नक्कीच आपल्याला यश येईल का आपला बौद्ध समाज स्वतःच्या पायावर उभा राहील, व्यवसाय करेल, नोकरी करता करता व्यवसायात पण आपण आपलं नाव कमवू. आणि